रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकाराम महाराजांचा एक प्रसिद्ध असा अभंग आपण चर्चेसाठी घेतलेला आहे. अभंग असा आहे पहा. बसणे थिल्लरी बेंडुक सागराधिकारी, नाही देखिला ठावा तोंडपिटी करी हावा. फुगते कावळे म्हणे मी राजहंसा आगळे, गजाहुनी खर म्हणे मी चांगला फार. मुलाम्याचे नाणे तुका म्हणे नव्हे सोने, मुलाम्याचे नाणे तुका म्हणे नव्हे सोने. असा हा तुकाराम महाराजांचा अभंग आहे. पहिल्या चरणामध्ये महाराज म्हणतात, बसणे थिल्लरी बेंडुक सागराधिकारी, बसणे थिल्लरी बेंडुक सागराधिकारी. एका चिल्लर लहानशा डबक्यामध्ये बसलेला बेंडूक, डबक्यामध्ये राहणारा बेंडूक तिरस्कार करतो, कमी लेखतो. कोणाला? सागराला, समुद्राला. त्याला वाटते की हे जे आपलं घर आहे राहण्याचं, हे जे डबकं आहे छोटंसं, हे डबकं म्हणजे सर्व जग आहे. समुद्र काय? समुद्र काहीच नाही. त्याला ऐकीव माहिती असते त्याच्याजवळ समुद्र मोठा आहे वगैरे. हा म्हणतो समुद्र काही मोठा बिठा नाही. समुद्राची कोणी केलेली स्तुती याला पटत नाही आणि तो म्हणतो की मोठा कोण आहे? हे जे डबका आहे ज्यामध्ये मी राहतो ते मोठा आहे, समुद्र कशाचा मोठा? आणि त्याचा हेवा करत राहतो. कशासाठी? की लोक समुद्राला चांगलं म्हणतात. नाही देखिला ठावा तोंडपिटी करी हवा. पाहिलं नाही, ऐकलं सुद्धा नाही व्यवस्थित, थोडंफार वरवर कोणी काय म्हणते ते ऐकलं, परंतु दुसऱ्याची झालेली स्तुती हा ऐकतो डबक्यामध्ये राहणारा बेंडूक. आणि डबक्यामध्ये राहत असल्यामुळे बघ कोणाची स्तुती त्याला सहन होत नाही. काय करतो तो? या सागराचा धिक्कार करतो, सागराचा तिरस्कार करतो, सागराचा हेवा करतो की हे लोक त्याची स्तुती करतात, माझी का करत नाहीत? मी राहतो त्या डबक्याची का करत नाहीत? मीच मोठा आहे, सागर वगैरे नाही आहे मोठा, कारण मी या डबक्यामध्ये राहतो, हे माझं घर आहे आणि सागर कशाचा मोठा? सागर नक्की ज्याच्यापेक्षा लहान असला पाहिजे. सागराची स्तुती त्याला सहन होत नाही. कोणाला? या डबक्यामध्ये बसलेल्या बेंडकाला. बसले थिल्लरी बेंडुक सागराधिकारी, नाही देखिला ठावा तोंडपिटी करी हावा.
पुढे महाराज म्हणतात, फुगते कावळे म्हणे मी राजहंसा आगळे. फुगते कावळे म्हणे मी राजहंसा आगळे. कावळा खूप फुगतो, शरीर फुगवतो आणि डौलदारपणे चालायला पाहतो. कोणासारखा? राजहंसासारखा. आणि म्हणतो की मी राजहंसापेक्षाही चांगला आहे. राजहंस कुठून काढला? राजहंस राजहंस काय आहे? तर राजहंस हा एक डौलदार असा पक्षी आहे. खूप डौलदार तो असतो. याचं शरीर मोठं असते, देखणं असं शरीर असते आणि बगड्याच्या जातीचा जो असतो आकाराने मोठा असतो, वजन सुद्धा त्याचं जास्त असते, लांब पल्ल्यापर्यंत उडू शकतो, पंख मोठे असतात, मजबूत असतात. मोठा असा पान पक्षी हा आहे. आणि याचं एक वैशिष्ट्य म्हणजे आयुष्यभर एकाच जीवनसाथीसोबत राहतो, त्यांच्याशी बेईमानी करत नाही. एकदा साथीदार निवडला की त्याच्यासोबत असतो, पूर्ण जीवनभर राहतो. असा राजहंस खूप सुंदर असा पक्षी आहे. आणि कावळा कोणाशी स्पर्धा करायला पाहतो? राजहंसाची स्तुती करतात लोक, राजहंस चांगला आहे. हा कावळा म्हणतो राजहंस कशाचा चांगला, तो कशाचा मोठा, फुगायला लागतो. तुम्हाला माहित आहे कावळ्याची आणि राजहंसाची गोष्ट. राजहंसाची केलेली स्तुती या कावळ्याला सहन होत नाही. बघ कावळा करतो काय? कावळा त्याचा अंग घासायला लागतो आणि मी सुद्धा पांढरा होतो म्हणतो. कोणासारखा? बगड्यासारखा, त्या राजहंसासारखा. शेवटी एवढं घासायला लागतो स्वतःला की तो काय होतो, रक्त येते त्यामधून आणि मरून जातो. आणि म्हणूनच म्हटलेलं आहे की आपण आपल्या ठिकाणी बरोबर असतो. ईश्वरानं जे आपल्याला दिलेलं आहे ते सत्य आहे, ते स्वीकारा. या सजीव सृष्टीमध्ये कोणी श्रेष्ठ नाही, कोणी कनिष्ठ नाही. आपापल्या ठिकाणी प्रत्येकाला सौंदर्य आहे आणि प्रत्येकजण सुंदर आहे. कोणाला गर्व असण्याची गरज नाही, कोणाला स्वतःला हीन लेखण्याची गरज नाही आणि कोणाचा हेवा करण्याची तर मुळीच नाही. हे संत तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. आणि यामध्ये या कावळ्याच्या बाबतीमध्ये अजून एक गोष्ट मला आठवली म्हणून सांगतो. एक कावळा, त्याला एक मासाचा तुकडा मिळाला दूरवर. त्यानं मोठा मासाचा तुकडा उचलला आणि चोचीमध्ये घेऊन झाडावर बसला. आता याच्याच मागे तो तुकडा घेण्यासाठी हा कोल्हा लागलेला होता, परंतु कोल्ह्याच्या हाती काही तो लागला नाही. हे कोल्होबा गेले त्या झाडाखाली आणि झाडाखाली जाऊन काय केलं, या कावळ्याची स्तुती करणं सुरू केली.
की तुझे पिसं किती छान आहे, तुझा रंग किती छान आहे, तुझी चोच तर त्याहूनही सुंदर आहे, तुझी मान, तुझे डोळे अति सुंदर आहे सर्वच, फक्त मला तुझ्या आवाजाबद्दल शंका आहे. तुझा आवाज बहुतेक काही चांगला नाही, तुझा आवाज काही चांगला नाही. आता या कावळ्याचं काय झालं? खोट्या स्तुतीनं भाऊसाहेब हुरळून गेले. खोट्या स्तुतीनं हुरळले. बापरे, मी इतका सुंदर आहे आणि स्वतः कोल्हा सांगतो आपल्याला, वा वा छान. परंतु कोल्हा काय म्हणतो, हे सर्व सुंदर असलं तरी तुझा आवाज मला नाही वाटत एवढा सुंदर आहे, तुझ्या आवाजाबद्दल मला शंका आहे. तू एखादं गाऊन दाखव, एखादं गाणं म्हणून दाखव, बोलून दाखव. आता कावळा काय करतो, असा आहे का म्हणते, माझा आवाज तर त्याच्यावर सुंदर आहे. झालं, चोच उघडतो आणि गाणं गायला सुरुवात करतो. इकडे त्याच्या चोचीमध्ये असलेला मासाचा तुकडा खाली पडतो, कोल्हा तो तुकडा उचलतो आणि हसत हसत निघून जातो आणि म्हणतो की किती मूर्ख बनवलं मी याला. ते लबाडानं जे स्तुती केली तर ती स्तुती आपल्याला फसवण्यासाठी असते. केलेल्या स्तुतीनं हुरळून जाऊ नका, हा संदेश यामधून मिळतो. तसंच कोणी जर एखाद्याची स्तुती करत असेल तर ती स्तुती सहन करण्याची क्षमता ठेवा. एखाद्याची स्तुती होत असेल तर नक्कीच त्यामध्ये काही चांगले गुण आहेत, त्याचा हेवा करण्याची, त्याचा तिरस्कार करण्याची, त्याचा रागराग करण्याची गरज नाही. त्याला आपल्यापेक्षा चांगलं म्हणतात, मग त्याला आपल्यापेक्षा चांगलं म्हणतात याचा अर्थ आपण वाईट आहोत का? नाही, वाईट नाही. आपण आपल्या ठिकाणी योग्य आहोत, आपण आपल्या ठिकाणी वाईट अजिबात नाही. त्या ही गोष्ट नेहमी आपण लक्षात ठेवली पाहिजे. व्यवहार शिकवतात महाराज आपल्याला, व्यवहार. आणि म्हणूनच महाराजांना परमार्थामधले तर गुरु म्हणतातच, परंतु हा जो प्रपंच आहे, प्रपंचामधले सुद्धा ते गुरु आहेत, सद्गुरू आहेत. आणि म्हणून आपण संत तुकाराम महाराजांना जगद्गुरु असं म्हणतो. जगद्गुरु प्रपंच शिकवतात आणि प्रपंच करून परमार्थ कसा करावा हे सुद्धा शिकवतात ते तुकाराम महाराज. सोडून जाऊ नका म्हणतात, यामध्येच राहा. आणि प्रपंचाचे वर्म सुद्धा आपल्याला सांगतात, कसं वागा, कसं जगा हे सुद्धा महाराज आपल्याला वेगवेगळ्या अभंगातून सांगतात. या अभंगातूनही महाराजांनी आपल्याला तेच सांगितलेलं आहे की विनाकारण दुसऱ्याची बरोबरी करायला जाऊ नका. तुम्ही तुमच्या ठिकाणी आहात ते बरोबर आहात, कोणाचा हेवा करू नका. कोणी मोठा असेल तो खरोखर मोठा आहे म्हणून तुम्ही मान्य करा. त्याची बरोबरी करायला किंवा त्याचा तिरस्कार करायला जाऊ नका, काही गरज नाही. आणि हेच जीवन आहे, हे सत्य आहे, हे संत तुकाराम महाराज म्हणतात. पुढे अजून एक उदाहरण देतात महाराज, अतिशय सुंदर असं.
पहिले या मध्ये अगोदर आपण पाहिलं, फुगते कावळे म्हणे मी राजहंसा आगळे. कावळा फुगतो आणि म्हणतो मी राजहंसापेक्षा चांगला आहे. आणि त्यामध्ये त्याची फजिती होते, माहिती आहे तुम्हाला. अनेक गोष्टी कावळ्याच्या आणि राजहंसाच्या आहेत, त्या परत इथे सांगत बसणार नाही. राजहंस कुठे आणि कावळा कुठे, रूपाचा विचार केला तर रंगाचा विचार केला तर दोन्ही विरुद्ध आहेत, आपल्याला माहिती आहे. राजहंस अतिशय सुंदर असा पक्षी, खूप मोठा आकारानं. कावळा त्याच्या ठिकाणी बरोबर आहे, परंतु म्हणून काही कावळा आणि राजहंस याची बरोबरी होणार आहे का माऊली? नाही होणार. आणि तेच महाराजांना या ठिकाणी सांगायचं आहे. गजाहुनी खरं भले मी चांगला फार. गाढव खरं म्हणजे गाढव. गाढव काय म्हणते पहा, गाढव म्हणते हत्तीपेक्षा मी खूप चांगला आहे. गजाहुनी खरं भले मी चांगला फार. मी खूप चांगला आहे, शूर आहे, शक्तिमान आहे. कोणापेक्षा? हत्तीपेक्षा. असं कोण म्हणतो? गाढव म्हणतोय, गाढव. आता सांगा, आहे का काही कुठे? आणि हत्ती शक्तिमान आहे, सर्व प्राणी हत्तीला मानतात आणि हे या गाढवाला काही सहन होत नाही. एक जंगल होतं असंच, आणि त्या जंगलामध्ये हत्ती राहायचे आणि गाढवही राहायचे. एक दिवस एक गर्विष्ठ असं गाढव जे आहे ते गर्विष्ठ गाढव त्याच्याजवळ हत्ती समोरून गेले. इतर प्राण्यांनी हत्तीच्या मोठेपणाला मान्य केलं. गजराज नक्कीच सुंदर, विशालकाय आणि शक्तिमान आहे, बुद्धिमान सुद्धा आहे. सर्व प्राण्यांनी मान्य केलं. परंतु हे जे गाढव आहे गर्विष्ठ, हे काय म्हणते, कशाचा तो शक्तिमान, कशाचा तो बुद्धिमान, खरा शक्तिमान मी आहे. कोण? हा गाढव म्हणतो. कोणापेक्षा शक्तिमान आहे म्हणतो? या हत्तीपेक्षा दिसायला सुद्धा मीच सुंदर आहे म्हणते, मीच छान आहे, मीच चांगला आहे, कोणापेक्षा? हत्तीपेक्षा मी चांगला आहे असं खरं म्हणते. गजाहुनी खरं म्हणे मी चांगला फार. बघ आता पुढे काय होते पहा, स्वतःला खूप हुशार समजायचा आणि बघ अशातच एक दिवस हा गाढव आणि हत्ती समोरासमोर येतात. समोरासमोर समोर येता बरोबर गाढव काय म्हणतो, तुला गजराज म्हणतात लोक, परंतु तुझ्यापेक्षा मीच शक्तिमान आहे. नाक वगैरे फुंकवलं, शेपटीचे केस फुंकव फुगवले आणि हत्तीच्या समोर उभा राहिलं हे गाढव आणि म्हणतो, तुला गजराज म्हणतात, शक्तिमान म्हणतात, तू कशाचा शक्तिमान? खरा शक्तिमान मी आहे म्हणतो, तुझ्यापेक्षा तू काहीच नाहीस माझ्या पुढे, आणि मी बुद्धिमान सुद्धा आहे.
हत्ती जो धीर गंभीर असतो, शक्तिमान असतोच, त्याबरोबर धीर गंभीर सुद्धा असतो, हुशार सुद्धा असतो, सहनशीलता सुद्धा त्याच्याजवळ असते. त्या असा हा गजराज हसतो आणि म्हणतो त्या गाढवाला की हे पा गर्दभराज, तुम्ही तुमच्या ठिकाणी ठीक आहे, मी माझ्या ठिकाणी ठीक आहे, कोणी श्रेष्ठ नाही, कोणीच कनिष्ठ नाही. तुमचं शरीराची ठेवण वेगळी आहे, माझ्या शरीराची ठेवण वेगळी आहे. तुम्ही सुंदर आहात, ते तुमच्या ठिकाणी सुंदर आहात, मी जसा आहे तसा माझ्या ठिकाणी आहे. तुम्ही शक्तिमान आहात, असं काही म्हणजे हे करण्याची गरज नाही, तुलना करण्याची वगैरे. समजून पाहिलं गजराजांनी कोणाला? या गाढवाला. त्याला गर्दभराज म्हटलं, गर्दभराज. परंतु हे गाढव कशाचं ऐकते? गाढव म्हणाला तसं नाही, तू मला भिला. गाढव काय म्हणते, तू असं बोलतो म्हणजे तू मला भ्यायला, तू मला काहीच करत नाहीस, तुझ्यात हिंमत नाही माझ्यावर आक्रमण करण्याची किंवा माझ्यासोबत म्हणजे लढा देण्याची, कारण खरा शक्तिमान मी आहे, परंतु हे जे लोक आहेत इतर प्राणी हे मूर्ख आहेत, त्यांना समजत नाही, ते तुझी स्तुती करतात. असं कोण म्हणते? गाढव म्हणते. आणि कोणाला म्हणून राहिला? हत्तीला म्हणून राहिला, कारण हत्ती सहनशील आहे, तो सहजासहजी काही करतच नाही. समजून सांगितलं त्यांना या गाढवाला, परंतु गाढवाला काही समजलं नाही. बघ शेवटी गाढव म्हणते की तू आहेस ना शक्तिमान, मग शक्तिमान आहेस ना तर दाखवच, नाही तर मी दाखवतो. शेवटी सहनशील जरी असले आणि काही असलं तरी गजराज होते ते, किती वेळा सहन करतील? समजून पाहिलं जमलं नाही. शेवटी त्यांना समजलं की याला काय म्हणतात, लाथो के भूत बातों से नहीं मानते. म्हणून बघ या गजराजांनी काय केलं, म्हणाले ठीक आहे ये तू समोर. याला गाढवानं आता सवयीप्रमाणे लाता वगैरे उगारल्या आणि लाता झाडायला लागलं. इकडे गजराजांनी काय केलं, सोंडेमध्ये ते पकडलं गाढव आणि वरपर्यंत उचललं, फेकला. फेकता बरोबर ते मोडतोड झाला आणि पडलं तिथे आणि कलायला लागलं. गजराज परत गेले त्याच्या अंगावर, का रे बाबा काय उठ, लागलं का जास्ती? गाढव म्हणाला महाराज क्षमा करा, माझं चुकलं. तेव्हा हे असं झाल्याशिवाय पटत नाही.
ते विनाकारण आहे त्याच्यापेक्षा जास्त दाखवण्याचा प्रयत्न करू नका. आहे ते स्वीकारा, आपल्या मर्यादा ओळखा. हे संत तुकाराम महाराजांना या अभंगातून सांगायचे आहे. गजाहुनी खरं म्हणे चांगला, म्हणे मी चांगला फार. गाढव म्हणते मी गजापेक्षाही थोर आहे, चांगला आहे, परंतु जेव्हा त्याचा सामना होतो तेव्हा काय होते? फजिती होते. सोंडेने उचलून फेकल्यावर समजलं की नाही, हे आपली बडबड व्यर्थ होती, आपल्या जीव फक्त तोंडाचंच होता, यांनी करून दाखवलं. आणि असंच बऱ्याच वेळा घडत असतं. नसलेलं दाखवण्याचा प्रयत्न केला म्हणजे फजिती झाल्याशिवाय राहत नाही. आणि याचसाठी महाराजांनी हा अभंग लिहिलेला आहे आपल्याला सांगण्यासाठी. जे आहे ते स्वीकारा, हे सर्वात महत्त्वाचं. पुढे महाराज काय म्हणतात पा, मुलाम्याचे नाणे तुका म्हणे नव्हे सोने. सोन्याचा मुलामा दिलेलं नाणं सोनं होऊ शकते का? सोनं होऊ शकत नाही. एक ग्रॅमचे दागिने अठराशे दोन हजार रुपयामध्ये मिळतो, खूप मोठा दागिना मिळतो. आणि तो दागिना समजा चोरानं नेला आणि दुकानामध्ये जर तो घेऊन गेला तर त्याला वाटतं हे नक्कीच दहा पंधरा लाखाचा आहे आता. परंतु आजकाल असेच दागिने जास्त घालून फिरले जाते आणि त्यामुळे असे दागिने जर समजा हातामध्ये आले तर मग तो दुकानदार म्हणतो याचे किती मिळतील? तो म्हणतो हजार रुपये पाचशे रुपये मिळतील. म्हणजे एवढी मोठी रिस्क घेतली, वेळ आली तर मार खातो, पडतो कुठेतरी आणि शेवटी हजार पाचशे. म्हणजे सोन्याचा मुलामा जरी दिलेला असला तरी ते सोनं होऊ शकत नाही. वरून सोन्याचा मुलामा मोठा गोळा आहे आणि आतमध्ये तांब आहे किंवा लोखंड आहे. पारखी जो आहे त्याचा तो काय करतो, तो त्याच्या सहानेवर घासतो आणि घासता बरोबर आतलं जे आहे ते सर्व उघडं पडते आणि स ओळखू येते, समजते की मुलामा आहे. मुलाम्याचं नाणं म्हणजे काही सोनं नाही आहे, ते खरं सोनं नाही होऊ शकत. अहो काही लोकांना तर हातात घेता बरोबर समजते हे सोनं आहे, असली आहे का नकली आहे. एवढा फरक सोनं आणि इतर धातूंमध्ये असतो. तसंच कधी कधी ओव्हर फॅशन काही लोक असतात, खूप वेगळ्या प्रकारचं दाखवतात, प्रेझेंटेशन खूप वेगळं दाखवतात आणि असते मात्र मुलामा दिलेलं सोन्याचं नाणं. आणि म्हणूनच आपण म्हणतो चकाकते ते सोनं नसते, चकाकते ते सोनं नसते, त्याची पारख असावी लागते. जास्तच चकाकत असेल तर थोडीशी शंका घ्यायला पण जागा असते माऊली, याच्या आतमध्ये काही आहे का? वरून खूप सुंदर दिसते, आतमध्ये दुष्टपणा आहे का? तसंच लबाड लोक वरून खूप चांगले वाटतात, गोड बोलतात, आपलं म्हणतात, दाखवतात एक म्हणजे सोन्याचा मुलामा दिल्यासारखं दाखवतात आणि त्याला कधी कधी सज्जन प्रवृत्तीचे लोक जे आहेत ते फसतात, त्याच्यावर विश्वास टाकतात आणि त्यामुळे मग अशा लोकांची फसगत होऊ शकते. परंतु जे पारखी लोक आहेत ते पारखी लोक मात्र अशांना उघडं पाडतात. तेव्हा असं होत असते माऊली. तेव्हा आपल्यासारखे साधे सरळ लोक हे सोन्याचा मुलामा दिलेला नाणं आणि सोन्यामधला फरक नाहीच समजू शकणार. लबाडांच्या आपण हातामध्ये सापडू शकू, परंतु एक वेळा फसवणूक झाल्यानंतर नंतर दुसऱ्यांदा मात्र नक्कीच फसवणूक होणार नाही अशी आपली वर्तणूक असते, असं आपण वागत असतो आणि कधी खऱ्या सोन्यावर सुद्धा शंका आपण घेत असतो. याचा कारण एक वेळा काय म्हणतो आपण, चटका बसलेला असतो, तोंड पोळलेलं असते गरम चहानं किंवा गरम दुधानं, आणि असं झालं की मग ताक सुद्धा फुंकून पितो असं आपण म्हणतो. जे एक वेळा गरमने तोंड पोळलं की मग ताकाचा ग्लास जरी हातामध्ये आला जो थंड असतो त्यालाही आपण फुंकरी मारतो आणि ते थंड करण्याचा प्रयत्न करतो की चटका नाही लागला पाहिजे. हे असं होते. तेव्हा हेच महाराजांना सांगायचं आहे. हा अभंग जो आहे हा अभंग खूप उशिरा म्हणजे माझ्या तरी उशिरा ध्याना म्हणजे ध्यानामध्ये आला, माझ्या हातामध्ये आज लागला आणि म्हणून तुमच्याशी सुद्धा हे शेअर करावं असं वाटलं की बऱ्याच वेळा सोन्याचा मुलामा देणारं नाणं जसं असते ते चकाकते, सोनं दिसते, तसं आपल्या जीवनामध्ये सुद्धा काही ढोंगी लोक खूप चांगला असा आ वाढणारे लोक येतात आणि आपल्याला फसवून जातात माऊली. तेव्हा अशा लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे हे महाराजांना या ठिकाणी सांगायचं आहे. परंतु बऱ्याच वेळा महाराजांची जी शिकवण आहे ती आपल्याला उशिरा समजते, उशिरा हाती लागते आणि तोपर्यंत आपण जीवनामध्ये अनुभवातून हे शिकलेला असतो. महाराजांनी सांगितलं ते जर आपल्याला लवकर समजलं तर तर मग फसवणूक होत नाही, अनुभव घेण्याची गरज नाही. त्यांनी अनुभवाने ते लिहिलेलं असते. महाराज द्रष्टे होते, हे असं होऊ शकते त्यांना माहीत आहे आणि आजही होतच असते. तेव्हा असा हा संत तुकाराम महाराजांचा अभंग परमार्थ आणि प्रपंच यांची सांगड घालणारा, फसवत नाही फक्त एकच, तो कोण? भगवान विष्णू विठ्ठल पांडुरंग रामकृष्ण हाच फक्त फसवत नाही, त्याच्याजवळ लबाडी नाही. त्याला अनन्य भावाने जर आपण शरण गेलो तर नक्कीच तो आपल्याला संकटांमधून तरून जाण्याचा मार्ग सांगतो. निदान संकट काळामध्ये टिकून राहण्याचा आपल्याला मार्ग तो नक्कीच सांगतो आणि टिकून राहण्यासाठी शक्ती देतो. तेव्हा रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी माऊली. सांगत असताना काही जास्त बोलल्या गेलं असेल तर क्षमा असावी आणि जे चांगलं आहे ते ग्रहण करण्याचा प्रयत्न करावा. जय जय रामकृष्ण हरी. परत एकदा आपण हा अभंग पाहूया. बसले थिल्लरी बेंडुक सागराधिकारी, नाही देखिला ठावा, तोंडपिटी करी हावा. नाही देखिला ठावा, तोंडपिटी करी हावा. फुगते कावळे म्हणे मी राजहंसा आगळे, फुगते कावळे म्हणे मी राजहंसा आगळे. गजाहुनी खर, गजाहुनी खर, म्हणे मी चांगला फार, म्हणे मी चांगला फार. मुलाम्याचे नाणे, मुलाम्याचे नाणे, तुका म्हणे नव्हे सोने, तुका म्हणे नव्हे सोने. राम कृष्ण हरी माऊली, जय जय राम कृष्ण.